नमस्कार. आता जानकीने तर सारंग आणि ऐश्वर्याला घरात घेऊन ठेवलेलं आहे. आता त्या दोघांनाही घरात घेऊन तिने नानांचा रोष पत्करून घेतला आहे. नाना म्हणतात, जानकी काय केलंस हे? काय गरज होती त्या दोघांना या घरात घ्यायची? त्या बाईला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ. आणि तो आहे ना तो तिचा बैल, तो सारंग, तो गाढव आहे, गाढव बैल होताच, आता गाढव झाला आहे. त्याला आत्ताच्या आत्ता दोघांनाही बाहेर काढ. ते दोघंही आपल्या घराची वाट लावणार. ती माहीत आहे ना ती बाई कशी आहे, ती वाळवी आहे, कीड आहे या घराला लागलेली, ती हे घर सगळं पोखरून काढेल. जानकी मी तुला सांगतोय तिला बाहेर काढ. तेव्हा जानकी म्हणते, नाना जर आई घर सोडून गेल्या तर हे मला पटणार नाही. तुम्ही निर्णय माझ्यावर सोपवला आहात ना, तर माझा निर्णय असा आहे, ऐश्वर्या आणि सारंगला इथे राहू दे. तर आता नाना रागाने निघून जातात आणि ऋषिकेश सुद्धा. आता ऋषिकेशच्या पाठोपाठ लगेच जानकी जाते आणि ऋषिकेशची समजूत काढत असते, पण ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, जानकी जोपर्यंत ही ऐश्वर्या या घरात आहे ना तोपर्यंत आपल्या दोघांमध्ये ही अशी भांडणं होतच राहणार. तू का तिला इथे घेतली आहेस? तेव्हा जानकी म्हणते, अहो जर आई घर सोडून गेल्या तर काय म्हणतील? त्यांच्या सावत्र मुलाने स्वतःच्या आईला घराबाहेर काढलं, प्रॉपर्टी तुमच्या नावावर झाली तसं तुम्ही आईला बाहेर काढलं असं अख्खं गाव बोलेल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, लोक काय बोलतील याच्याकडे मी लक्ष देत नाही जानकी. तेव्हा जानकी म्हणते, असं कसं म्हणताय ऋषिकेश, आपण या समाजात राहतो तर समाजाचा विचार केलाच पाहिजे. तर आता जानकी ऋषिकेशमध्ये तू तू मेमे होत असते, तेवढ्यात तिथे ओवी येते आणि ओवी म्हणते, काय झालं, तुम्ही का भांडताय? तेव्हा लगेच जानकी म्हणते, सांग ना तुझ्या बाबांना, तुझे बाबा बघ कसे करतायत. तेव्हा ओवी म्हणते, बाबा काय झालं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चल ओवी बाळा, आपल्याला शाळेत जायला उशीर होतोय. आणि ऋषिकेश ओवीला शाळेत घेऊन जातो. तर इकडे जानकी ही किचनमध्ये येते, तेव्हा तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा आणि जानकी म्हणतात, आपला हा प्लॅन ठरलेला आहे, आपण या ऐश्वर्याला सारंगच्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढायचं. तेव्हा जानकी म्हणते, हो आई, पण तिच्यासमोर ना आपण खूप म्हणजे खूप हुशारीने आपण वागलं पाहिजे, कारण ती ना चाणाक्षबाई आहे, लबाडबाई आहे. जरा जरी तिला संशय आला ना की आपल्यामध्ये काहीतरी शिस्त आहे, आपल्यामध्ये प्लॅन चाललाय, तर ती अलर्ट होणार. त्यामुळे तुम्ही तिची बाजू घ्यायची आणि मी तुम्हाला उलट बोलणार, म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करेन, असं आपण तिच्यासमोर करायचं. पण तिला सारंग भाऊजींना किंवा आजीला जरासुद्धा भनक लागता कामा नये. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं जानकी, आपला हा प्लॅन तू ऋषिकेशला सुद्धा सांग ना, म्हणजे तुमच्या दोघांच्यात भांडणं होणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, नाही, योग्य वेळ आल्यावर मी नक्की सांगेन. आता आपण दोघी मैत्रिणी आहोत ना, मग हा प्लॅन आपल्या फक्त मैत्रिणीतच राहू दे. एकदा का सगळं व्यवस्थित झालं की मग मी ऋषिकेशला सांगेन. तेव्हा सुमित्रा म्हणते, मग ठरलं तर मग आता आपण ऐश्वर्याला या घरातून बाहेर काढायचं हेच आपलं मिशन असेल. आता सारंग ऐश्वर्याला मूर्ख बनवून जानकीची नवीन खेळी जानकीने सुरू केली आहे. आता सुमित्राने दुसऱ्याच दिवशी गुलाबला आणि त्याच्या बायकोला कामावरून काढून टाकलं आहे आणि आता घरातली कामं वाटून घेतली आहे. आणि जानकी आणि सुमित्राने मिळून ऐश्वर्याला शेण थापण्याचं काम दिलं आहे. आता शेणात हात घातल्यावर ऐश्वर्याला लगेच उलटी होते. आता तिला घरची मोलकरीण बनवून ठेवणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.